हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 3 ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. अहिल्या घरी येते. घरी आल्यानंतर आदित्यच्या रूममध्ये जाते, बेडवर हात लावत असते. तो जिथे बसतो तिथे त्या चेअरला हात लावते आणि तिला असं भास होत असतात की आदित्य आलेला आहे. आदित्य म्हणत असतो, आई माझं मी खूप थकलो आहे का आई, कॉफी टाक पटकन, मला ना सावित्री आत्याच्या हाताचा कंटाळा आला आहे म्हणून, आई काहीतरी कर ना, आई ही ट्रॉफी फक्त तू आणि तुझ्यामुळेच मला मिळालेली आहे, असं तिला सारखे भास होत असतं. इकडून आदित्य आला, तिकडून आदित्य आला, इथे थांबला, इथे थांबला, इथे थांबला, तिच्या चारही बाजूने किंवा तिन्ही बाजूने आदित्य थांबला हाच तिला भास होत असतो आणि ते कुणीच दिसत नाही तिला. अचानक आणि एकदम जोरात किंचाळते आदित्य म्हणून. तर तिथे श्रीकांत येतो आणि श्रीकांत म्हणतो की तू जास्त नको ना गं टेन्शन घेऊ अहिल्या, का असं करतेस तू? ती म्हणते मला आदित्य बरा झालेला पाहिजे, नाहीतर मला असं खूप भास होत आहे की आदित्य इथे आहे, आदित्य तिथे आहे, आदित्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. आणि मग इकडून लगेच दामिनी म्हणत असते, आता आदित्य एकतर हॉस्पिटलमध्ये आहे आणि हे वहिनींचं काय चालू आहे, मी करते फोन वेड्याच्या हॉस्पिटलला की वहिनींना वेड लागला आहे. मोहन तिच्या हाताला धरून तिथे थांबवतो आणि तेवढं तिथे पारू पळत पळत आलेली असते आणि मग देवी आई देवी आई करत असते. तर दामिनी म्हणते मी पाहते, मग बाहेर जाते आणि मग पारू म्हणते की मला देवी आईला भेटायचं आहे. मग दामिनी बोलते की देवी आई आता मंदिरात आहेत, पूजा करतायत, तू विघ्न नको घालू बरं त्या पूजेमध्ये, तुला कळत नाही का गं, टाईम टेबल नसतो का कशाचा कुठल्या गोष्टीचा, कधी पण यायचं उठायचं आणि निघायचं. मग ती म्हणते मला ना खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, देवी आईला एक व्रत सांगायचं आहे, मला एका सांगितलं आहे बाबांनी. ती म्हणते मग कसलं व्रत आहे सांग बरं. ती म्हणते चार घरी भिक्षा मागायची आहे, ते जेवण गरिबांना जाऊन आणि आदित्यालाही द्यायचं आहे देवाला प्रसाद दाखवून. ती म्हणते तू काय येडी आहे का गं, देवी आई असं काय करतील का, निघ निघ इथून तू पहिलं बरं, असं म्हणते. आणि मग तेवढं तिथे श्रीकांत येतो आणि श्रीकांत म्हणतो पारू ती ये वरती, काय झालं ते सांग. अहिल्या देवाची पूजा करत असते आणि देवीला दूध हे करत असते. तेवढ्या तिथे पारू येते आणि म्हणते देवी आई देवी आई, मला ना तुम्हाला एक महत्त्वाचं व्रत सांगायचं आहे, मला एक बाबांनी सांगितलं आहे आणि ते अदृश्य झाले हे सगळं सांगितल्यानंतर. ते व्रत काय आहे तर चार घरी भिक्षा मागायची आहे आणि ते जेवण आलेलं गोरगरिबांना वाटायचं आहे, देवालाही प्रसाद दाखवायचा आहे आणि तेच थोडंसं जेवण आदित्यलाही खाऊ घालायचं आहे आणि ते जेवण दिल्यानंतर आदित्य सर सगळे बरे होतील असं मला त्या बाबांनी सांगितलेलं आहे. आणि मग ते ऐकल्यानंतरही की दामिनी तिला म्हणते तू चल बरं बाहेर, तुला काही कळतच नाही आहे, असं काही पण सांगायला होते. मग तिच्या हाताला धरते आणि तिला बाहेर ढकलून देते. ते फक्त हॉस्पिटलमध्ये प्रीतम आणि प्रियाच थांबलेले असतात. तिथे मग दिशा जाते आणि दिशा म्हणते की आता सगळे तर गेलेले आहे, माझं आता काम लवकर होणार आहे असं बोलते. आणि मग प्रीतमला बोलते की अरे प्रीतम, सासू मामला बरं नाही आहे वाटत आहे, खूप टेन्शन घेतले वाटतं सासू मामने, तू लवकर घरी जातोस का? मग प्रीतम म्हणतो हो प्रिया मॅडम तुम्ही इथे थांबा म्हणतो. तर ती म्हणते काही गरज नाही आहे प्रिया मॅडमची, तू जा इथून म्हणून नाही का. तर मग प्रीतम आणि प्रिया दोघेही निघून जातात. मग हिने लगेचच फोन केलेला असतो की आता इथे कुणीच नाही आहे, लवकरात लवकर सगळं काही करून घ्या. मला सांगितलेलं असतं. तो तिथे येतो, पण तिथे सिस्टर असल्यामुळे तो तिथेच बाहेर थांबतो. त्याला म्हणते की इथेच पोछा मारून घ्या. आणि मग तो पोछा मारत मारत तो बघत असतो, लक्ष देत असतो की येते का जाते की कोणी. इकडे सीन चेंज झालेला असतो. दामिनीला खूप जास्त भूक लागलेली असते. ते मग सावित्रीला म्हणते मला पटकन जेवायला वाढ बरं, मला भूक लागलेली आहे. मग सावित्रा टेन्शनमध्येच असते, कारण कालपासून कोणीच जेवलेलं नसतं, कोणाच्या एक घासही खाल्लेला नसतो आणि ह्यांना भूक लागली आहे. मग ती मनातल्या मनात विचार करत असते. ती म्हणते सावित्रा पटकन वाढ ना गं, तुला कळत नाही आहे का? मग जेवण देते. वा असं जेवण बनवत जा ना दररोज, मी किती खाईन दररोजचं असं बोलते. आदित्यला बघण्यासाठी हॉस्पिटलला गेलेली असते आणि त्या सिस्टरला बोलत असते प्लीज मला एकदा एकदा जाऊ द्या ना, मी तुम्हाला हात जोडते वगैरे असं तसं. आणि मग ती सिस्टर खूप काहीही केल्याने जाऊ देत नाही आहे. खूप वेळ ती म्हणते व्हिजिटिंग आवर संपलेला आहे, त्यासाठी आता तुम्हाला कोणाला जाऊ द्यायचं नाही, ICU आहे ना, ते पेशंट क्रिटिकल आहे, त्यासाठी कोणाला जाऊ द्यायचं नाही आणि व्हिजिटिंग आवर पण संपलेला आहे. खूप काही केल्याने तिला काही जाऊ देत नाही सिस्टर आतमध्ये. आणि ते त्याचा दोघांचा फायदा घेऊन तो मुलगा आतमध्ये जातो, इंजेक्शन लोड करतो, आता देतोय की नाही हे पाहण्यासाठी. आणि मग शेवटी ती सिस्टर पारूला विचारते की तुमचं काय रिलेशन काय आहे तुमचं, की तुम्ही एवढं झंझट घालत आहात माझ्यासोबत. पारू काहीतरी बोलण्यात त्यात अगोदर तिथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.